Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
आरोपी तात्काळ अटक करून निष्पक्ष तपास कारवाई करा, अन्यथा वाघोली ग्रामस्थांचा अन्नत्याग करण्याचा इशारा. पाथर्डी शहर येथे झालेल्या अपघातात वाघोली तालुका शेवगाव येथील युवकाचा मृत्यू झाला होता. या घटनेतील आरोपीला तात्काळ अटक करून निष्पक्षपणे कारवाई करावी या मागणीचे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांना सोमवारी सकाळी वाघोली ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आले. कारवाई न झाल्यास वाघोली ग्रामस्थ परिसरातील ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवाराच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर पोलीस यंत्रणेचा निषेध करण्याकरिता जन आक्रोश अन्नत्याग आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी वाघोली गावच्या सरपंच सुष्मिता उमेश भालसिंग, जोहरपूरचे सरपंच रोहन दिलीपराव लांडे, नगरसेवक साईनाथ आधाट, भाऊराव भालसिंग, भाजप युवा शहराध्यक्ष भूषण देशमुख, राहुल देशमुख, महेश उगले, तुषार लांडे, निलेश पवार, कपिल भालसिंग, दीपक लांडे, संतोष भालसिंग, शरद पवार, सोपान पवार, गोकुळ भालसिंग, बाळासाहेब भालसिंग, अजय लांडे, ओम तवार, योगेश भालसिंग, अमर पवार, शिवाजी भालसिंग, जगताप मेजर, विनोद वाबळे, योगेश लांडे, जगदीश शिंदे, श्रीराम जमधडे, मयूर चव्हाण, पांडुरंग शेळके, जयेश चव्हाण, किशोर भालसिंग आदी उपस्थित होते. यावेळी दोन दिवसात आरोपी अटक न केल्यास अन्नत्याग आक्रोश आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. दिनांक अकरा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास नितीन संजय पवार, राहणार वाघोली, तालुका शेवगाव हे पत्नी रेणुकाला आणायला सासरवाडीला गेले होते. गावी परतत असताना पाथर्डी ते नगर रस्त्यावर समोरून येणाऱ्या डंपरने जोराची धडक दिल्याने नितीन पवार यांचा जागीच मृत्यू झाला. रेणुका पवार या जबर जखमी झाल्या असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांच्यावर नगर येथे उपचार सुरू आहेत. सदर घटना पाथर्डी पोलीस ठाण्यापासून अवघ्या काही अंतरावर घडली आहे. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र अद्याप संबंधित चालकाला अद्याप अटक झालेली नाही. संबंधित गुन्ह्याचा तपास जबाबदार निष्पक्ष सक्षम अधिकाऱ्याकडे द्यावा, तसेच आरोपींना त्वरित अटक करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर शेकडो ग्रामस्थांच्या स्वाक्षरी आहेत.
सदर घटना अकरा तारखेला घडून आज पाच दिवस पूर्ण झालेले आहेत. तरी पाच दिवसात पोलीस प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं गांभीर्य न घेता कुठलाही आरोपी अटक केलेला नाही. वरतून आरोपीला सहकार्य करतायत अशीच पूर्ण वागणूक आम्हाला तिथे भेटते. आज रोजी मुलाची मुलाची पत्नीसुद्धा हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत आहे आणि त्या मुलाचं पाच महिने लग्न होऊन पाचच महिने झालेले आहेत, परंतु आज पाच दिवस होऊनही पोलीस प्रशासनाने कुठल्याही आरोपीला अटक केली नाही याचा आम्हाला अत्यंत वाईट वाटतंय. पोलीस प्रशासनाने जर दोन दिवसात सदर आरोपी अ, अटक केली नाही तर आम्ही अन्नत्याग आंदोलन एस पी ऑफिस समोर करणार आहोत. कुठल्याही याची पूर्वसूचना देणार नाहीत. समस्त वाघोली ग्रामस्थ आणि सम-, सर्व नातेवाईक, सर्व मित्रपरिवार, आम्ही सम-, सर्वजण पोलीस स्टेशन समोर, अ, अधीक्षक कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषण करणार आहोत.
अ, पूर्णपणे निवेदन आम्ही एस पी ऑफिसला दिलेलं आहे व द- दोन दिवसात जर काही त्याच्यावर कारवाई नाही झाली तर अठरा तारखेला आम्ही वाघोली ग्रामस्थ अ, या ठिकाणी एस पी ऑफिस समोर आंदोलनासाठी बसणार आहोत. दिनांक अकरा पाच दोन हजार चोवीस रोजी माझे बंधू नितीन संजय पवार यांचा पाथर्डी पोलीस स्टेशन पासून दोन किलोमीटर दोनशे मीटर अंतरावरती एका मुरमाने भरलेल्या हैवाने त्यांना जागीच ठार केले. त्यानंतर आम्ही पाथर्डी पोलीस स्टेशनला एकशे पाचचा गुन्हा नोंदवून आज पाच दिवस झाले, तरी बी तरी पण आरोपी मोकाट फिरतायत. म्हणजे याच्या मागं त्या आरोपीच्या पाठीवरती कोणाचा हात आहे हे प्रशासनाने शोधून काढावं व आम्हाला न्याय द्यावा.
आरोपीला पोलीस प्रशासनाने अटक करावी ही आमची मागणी आहे. हे जे विनामोकाट डंपर वगैरे सुरू आहे, हे आरोपी जे आहेत का पोलीस प्रशासनाचे आम्हाला काही माहिती नाही आणि त्यांना लवकरात लवकर आज पाच दिवस होऊन गेले तरी अटक झालेली नाही. याची तत्काळ दखल घ्यावी, नाही तर आम्ही उपोषण आणि रस्ता रोको करणार आहे.